नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थितीमध्ये सर्वदूर हळद पिकाची लागवड झालेली आहे आणि अशातच प्रश्न पडतो की हळद पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये उगवणाऱ्या तणांचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणतं तणनाशक आपण या ठिकाणी वापरू शकतो, त्याचा काय डोज आहे आणि त्याला वापरण्याची योग्य पद्धत काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, हळदीची लागवड यावर्षी बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि जवळपास हळदीचं तण व्यवस्थापन करते वेळेस आपल्याला पाहिजे तसं मजूर मिळत नाहीत आणि तण व्यवस्थापन करण्यासाठी मोठी डोकेदुखी होत असते आणि त्यावरच आपल्याला जालीम उपाय म्हणजे तणनाशक असते. त्यासाठी आपण हळदीमध्ये कोणतं तणनाशक वापरू शकतो हे आपण जाणून घेणार आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जवळपास 15 ते 20 दिवस आपली हळद उगवत नाही आणि त्यावेळेस आपल्या शेतात गोल पानाचे तसंच गवतवर्गीय दोन्ही प्रकारचे तण मोठ्या संख्येनं उगवून येतात आणि त्यावेळेस आपलं वावर एकदम पडकासारखं दिसते आणि हळद उगवते वेळेस तिथे त्या ठिकाणी तणाचं आणि हळदीचं कॉम्पिटिशन होते. सुरुवातीला टाकलेले खतं किंवा जमिनीत असलेले खतं हे तण उचलून घेते आणि त्यामुळं आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी कॉम्पिटिशन तयार होऊन त्या ठिकाणी आपलं हळदीचं उत्पादन घटत असते. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या काळात तणाचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आपण तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाचा वापर करू शकतो, जे की ग्लायफोसेट 41% मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांकडे उपलब्ध आहे, जसं की roundup असेल, खतम असेल किंवा इतर बऱ्याच कंपन्यांकडे हे तणनाशक उपलब्ध आहे. मित्रांनो, याचा डोस 100 ml प्रति 10 ते 15 लिटरच्या पंपासाठी आहे. सोबतच ऑक्झिफ्लोरोफेन 23.5% कंटेंट असलेला गोल किंवा ऑक्झिमिल किंवा बऱ्याच कंपन्यांकडे हे कंटेंट उपलब्ध आहे. याचा डोस 25 मिली प्रति 10 ते 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो. मित्रांनो, या दोन्ही तणनाशकाचा वापर आपल्याला एकत्र करायचा आहे आणि याची फवारणी हळद उगवणीपूर्वी म्हणजेच आपले 15 ते 16 दिवसाच्या आधी आपल्याला हळदीमध्ये या तणनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण तणनाशक मारणार आहे त्यावेळेस स्वच्छ पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट आले पाहिजे. सोबतच आपल्याला एका एकरामध्ये 8 ते 10 टाक्या आपल्याला या ठिकाणी करायच्या आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं कव्हरेज मिळेल आणि जेणेकरून त्यामध्ये ऑक्झिफ्लोरोफेन असलेला जो घटक आहे तो आपल्या पिकामध्ये नंतर उगवणारे जे तण आहे याच्यावर ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकेल आणि आपल्याला समोर जवळपास 1 ते 1.5 महिना तणांचं व्यवस्थापन करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर केल्यापासून जवळपास 1 ते 1.5 महिना आपल्याला या ठिकाणी तण नियंत्रण झालेलं पाहायला मिळते आणि या ठिकाणी आपल्याला 1 ते 2 निंदन आपलं वाचू शकते आणि जवळपास 10 ते 12 हजार रुपयाचा जो आपला खर्च आहे तो या ठिकाणी वाचू शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील हळदीविषयक आपल्याला माहितीसाठी हे चॅनल कामी पडू शकते. तोपर्यंत धन्यवाद.